नमस्कार सर.
नमस्कार.
आपण एवढा छान असा हा ऊसाचा प्लॉट आणलेला आहे. टोटल एकोणतीस एकर ऊस आहे. ह्या ऊसाचं नियोजन तुम्ही कसं केलं आहे? पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, तणाचा बंदोबस्त असेल, याबाबत थोडीशी आमच्या शेतकऱ्यांना माहिती तुम्ही द्यावी.
मी हरिकिशन रंगलाल मालू, तळणी, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझा टोटल ऊस, माझं वय आहे फक्त पंच्याहत्तर वर्ष आणि मी ऐंशी एकर शेती करतो. सध्या ऊस आहे एकोणतीस एकर, त्याच्यामध्ये लावण आहे सत्तावीस एकर आणि दोन एकर खोडवा आहे. ऊसाचं नियोजन म्हणजे काही ठिकाणी मी रोपं लावले आणि काही ठिकाणी बेणं लावलं. एक जीवनामध्ये एक लक्षात ठेवायला पाहिजे, वय काही असो, प्रयत्नाची पराकाष्ठा पाहिजे तर हे साध्य होत आहे. आता जे ऊसाची माझी सिच्युएशन आहे, सत्तरच्या पुढे क्रॉस करणार नक्की, सत्तर ते ऐंशी टन निघायला पाहिजे माझा ऊस.
Very good.
कारण आता आहे ऊस सध्या चार कांडी, पाच कांडी, तीन कांड्यावर ऊस आहे. ह्या ऊसाला मी
पाणी व्यवस्थापन कसं केलं तुम्ही?
पाणी व्यवस्थापनामध्ये ड्रीप आणि जवळजवळ मी ह्या ऊसाला चार पाणी फ्लडवर दिले.
म्हणजे सर्व ऊसाला एकोणतीस एकरला ड्रीप आहे.
सगळं टोटल एकोणतीस एकरला ड्रीप आहे आणि मी प्रायव्हेटमध्ये सोलार दोन पंप घेतल्यामुळे हे शक्य झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे दोन पंप तुम्ही सोलार ऊर्जेवरती चालू असल्यामुळे पाणी आपलं कंटिन्यू चालू आहे.
हां,
म्हणजे ड्रीपमधून किती दिवसातून पा
फक्त फक्त ड्रीपमधून चार दिवसाला पाणी जातं आहे आणि पंधरा दिवसाला फ्लडवर एकदा पाणी जातं आहे.
वा,
असं आत्तापर्यंत चार फ्लडवर पाणी दिलेत. आता तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही बघितलाच फोटो. आता कमीत कमी चार पाच चार पाच कांड्यावर ऊस आहे आणि एकच आहे क्षेत्र तुमचं कितीही असो, तुम्हाला जे जितकं झेपतं तेवढंच करायचं.
महत्त्वाचा सल्ला दिला.
उगं पन्नास एकर लावायचं आणि चाळीस टन काढायचं, काही मतलब नाही आहे. तुम्ही चार एकर, मी हा मी चार एकर जर माझा ऊस राहिला असता तर मी शंभर एकशे दहा टन काढू शकतो. पण मोठं क्षेत्र आहे, एकोणतीस एकर क्षेत्र असल्यामुळं तेवढं आपण थोडं कमी पडतो, कोणाच्या बाबतीत कमी पडतो. ड्रीपमधून खत देण्यामध्ये, फवारण्यामध्ये. आता पण तीन फवारण्या केल्या.
Very good.
आता ड्रीपमधून इथून चालू होईल. खरं तर ड्रीपमधून चालू करायला पाहिजे होतं. ड्रीपमधून जर चालू झालं असतं आणखी दोन कांड्या वाढल्या असत्या.
पण तरी आपण सुरुवातीला एक ड्रीपचा डोस देऊन एक आळवणी केलेली आहे, पण मधून हरभरा काढल्यानंतर आपण जे ड्रीप फर्टिगेशन.
आणि ह्याच्यामध्ये मी मॅक्सिकन हरभरा घेतला, एकरी साडेतीन क्विंटल हरभरा निघाला आहे. हा हरभरा माझा पंधरा हजार क्विंटल मी बी म्हणून विकतो. आणि हा माझा जी व वर्कर जे खर्च आहे ऊसाचा, जवळजवळ ऐंशी टक्के खर्च निघून जातो, सत्तर ते ऐंशी टक्के निघून जातो, बाकीचा आपण प्लस राहतो. आणि ह्या वर्षीच्या पोझिशनप्रमाणे आम्ही जवळजवळ त्रेपन्न चौपन्न चोपन्न वर्षापासून शेती करतो.
गुड.
मी त्र्याऐंशी टन काढलेला आहे ऊस. जी आहे ते सत्य बोलावं माणसानं, फेकू नाही. फेकू म्हणजे फेकूत असतो मग तो. आणि आताची जी पोझिशन आहे, गेल्या पंधरा वर्षामध्ये अशी ऊसाची परिस्थिती नव्हती, नक्कीच नव्हती.
नक्कीच नक्कीच.
ह्याला कारण फक्त सोलार. सोलारमुळं ड्रीपमधून पाणी गेल्यामुळे वेळेवर पाणी मिळत गेलं. तुम्हाला कुठंही अठ्ठावीस एकोणतीस एकरमध्ये एकही पान वाळलेलं दिसणार नाही, कुठेही बघा तुम्ही. आणि हे जे आहे, हे शक्य जे आहे, एकतर माझे वडील शेती करत होते, दोन हजार त्रेपन्न चोपन्नला त्यांना एकोणीसशे त्रेपन्न कृषी
एकोणीसशे त्रेपन्न चोपन्नला कृषीभूषण पुरस्कार मिळाला होता.
कृषीभूषण पुरस्कार केंद्र सरकारने दिला होता.
वा, व्हेरी गुड.
त्यांच्यासमोर तर मी काहीच नाही आहे, फक्त त्यांचं प्रेरणा घेऊन करतोय, त्यांची प्रेरणा घेऊन करतोय.
नक्कीच त्यांचा आदर्श आणि त्यांचा वसा म्हणून तुम्ही
आणि आज मी पक्क शंभर टक्के सांगतो की सत्तर टनच्या आसपास, पाच टन कमी होईल ना पाच टन जास्त होईल, पण सत्तर ॲव्हरेज येणार येणार. काही ठिकाणी पंच्याहत्तर येईल, काही ठिकाणी पासष्ट येईल, काही ठिकाणी साठ येईल, काही ठिकाणी क्रॉस बी करू शकते. आताची पोझिशन पाच सहा कांड्या, चार पाच कांड्यावर ऊस आहे. आता आणखी एक महिन्यानंतर एक एक तुम्हाला नंतर एक व्हिडिओ दाखवेन मी, साधारणतः जून एंडला त्यावेळेस माझ्या ऊसाची पोझिशन राहील आठ ते नऊ कांड्यावर ऊस राहील त्यावेळेस.
नक्कीच.
आणि हे शक्य आहे.
आत्तापर्यंत तुम्ही या ऊसाला किती खताचे डोस केले आणि तणाचा बंदोबस्त कसा केला हे एक सांगा.
आता आतापर्यंत दोन डोस दिले मी, दोनच दिले.
जमिनीतून दोन खताचे डोस केले.
खरं तर तीन डोस व्हायला पाहिजेत, पण दोन डोस दिले. त्याच्यात नऊ चोवीस चोवीस, डी ए पी, चोवीस चोवीस झिरो हे असे मिश्र खतं दिलेले आहेत. दोन डोस दिले, तीन व्हायला पाहिजे. आता एक पंधरा वीस ते वीस दिवसानंतर मोठी बांधणी करून घे, त्यावेळेस मोठा डोस देऊ आपण आणि ड्रीपमधून बी चालू ठेवू. आणि हे जे शक्य झालं आहे आमचे जवळचे स्नेही मित्र पठारे साहेब, शेतकरी ॲग्रो
सर्व्हिसेस लातूर.
सर्व्हिसेस लातूर यांच्यामुळे हे शक्य आहे. ते आठ दिवसाला, पंधरा दिवसाला, महिन्याला चक्कर मारतात. त्यावेळेस थोडा आळस केला त्यांनी, <laughs> दोन महिन्यानंतर आले ते.
पण नक्कीच साहेब, अ, तुमचं नियोजन खूप चांगलं आहे. तुम्ही या वयातही माझ्या म्हणजे खूप चांगलं लक्ष देऊन शेती चांगली करताय. एकदम सूक्ष्म नियोजन तुमचं शेतामध्ये असतंय, म्हणून आज हे सगळं वैभव एकोणतीस एकरमध्ये पाहायला भेटतंय. ह्या वयामध्ये, वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये ऐंशी एकर शेती तुम्ही हँडल करताय, तर हे खरंच मोठी कला आहे तुमच्याकडं. तुमच्याकडून खरंच माझ्या सर्व शेतकऱ्यांना एक मोठा मॅसेज आहे की आपण वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंतसुद्धा एक चांगल्यापैकी शेती आपण करू शकतो. हा आदर्श तुमच्याकडून ते घेतील एवढंच. धन्यवाद.
लास्ट में मैं एक बात करूंगा, कर्म ही पूजा है.
हं.
आपण जो भी काम करे वो ठाकुर जी की पूजा है, भगवंताची पूजा समजून करायचं. शंभर टक्के यश आहे आणि यश मला मिळत आहे आणि असंच मी करत राहणार. आणखी कमीत कमी मी पंधरा वर्ष शेती करून हो, वयाच्या नव्वद वर्षामध्ये शेती करायला काय हरकत आहे. आणि एक माझा नित्य नियम आहे, रोज सकाळी मी पाच वाजता उठतो आणि सव्वा घंटा प्राणायाम, योगा, सूर्यनमस्कार करतो. खरं म्हणजे तब्येतीचं फलित ही आहे, जेवण कमीत कमी करणे, जास्त जेवणे नाही, हॉटेलमध्ये जाणे नाही. हे सर्वांना ह्याची नोंद घ्यावं.
खूप छान मॅसेज इतरही लोकांच्या शेतकऱ्यांच्या आरोग्यासाठी तुम्ही दिलेला आहे. नक्कीच त्याचा फायदा आमचे शेतकरी करून घेतील. धन्यवाद.
नमस्कार.